आई आणि मुलाची ही जोडी एकत्र फिरली तब्बल 15 देश. 2014 साली Lokesh Dharmani यांनी आपल्या आईला विचारलं, आई माझ्यासोबत फिरायला येशील का? तेव्हा आई आनंदाने म्हणाली, नक्की येईन. आणि अशा प्रकारे वयाच्या 75व्या वर्षी रेखा धर्माणी लोकेश यांच्या ट्रॅव्हल पार्टनर झाल्या. दिल्लीमध्ये वाढलेले लोकेश दुबईत रेडिओ जॉकी आहेत आणि ते दरवर्षी एक सोलो ट्रिप करतात. अशीच एक सोलो ट्रिप प्लॅन करताना त्यांच्या मनात विचार आला, जेव्हा मी माझ्या कामातून ब्रेक घेतो तेव्हा आईला तिच्या कामातून सुट्टी का मिळू नये? तेव्हापासून लोकेश दरवर्षी एक ट्रिप आईसोबत ठरवतात. नवीन ठिकाणी गेल्यावर आईच्या चेहऱ्यावर एक वेगळाच आनंद दिसतो. ती मनमुराद हसते, निर्धास्त फिरते आणि आयुष्याच्या धावपळीत मागे पडलेलं समाधान शोधते. हा फक्त प्रवास नाही, तर आईच्या अपूर्ण आनंदाची पूर्तता आहे. कारण खरं सांगायचं तर घरकामही एक नोकरीच आहे आणि आईलाही सुट्टी मिळायला हवी. फक्त एकदा विचारून बघा, आई फिरायला येशील का? आणि कदाचित तुम्हालाही अनुभवायला मिळेल आईच्या चेहऱ्यावरचं ते निखळ हसू.